नगर शहरापासून जवळच असलेल्या पिंपळगाव माळवी गावच्या शिवारातील शिवमल्हार गडावरील श्री खंडोबा मंदिरात अज्ञात चोरट्याने धाडसी चोरी करत मंदिरातील दानपेटीतील रक्कम, पितळी घंटा, ध्वनिक्षेपक यंत्रणा पळवले असल्याचे समोर आले. चोरीची ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली. याबाबत योगेश भाऊसाहेब झिने, राहणार पिंपळगाव माळवी, तालुका नगर यांनी MIDC police ठाण्यात बुधवारी 20 मार्चला सायंकाळी फिर्याद दिली. पिंपळगाव माळवी गावच्या शिवारात डोंगरावर श्री खंडोबा मंदिर असून या मंदिराला आणि परिसराला शिवमल्हारगड म्हणून ओळखले जाते. या मंदिरात भाविकांची नेहमीच वर्दळ असते. मंदिराच्या पुजाऱ्यांनी मंगळवारी 19 मार्चला रात्री मंदिराच्या दरवाजाला कुलूप लावून ते बंद केले आणि बुधवारी पहाटे पुजारी पुन्हा मंदिरात पूजा करण्यासाठी गेले असताना त्यांना मंदिराच्या दरवाजाचे कुलूप तुटलेले दिसले. त्यानंतर तेथे चोरी झाल्याचे निदर्शनास आले. ही माहिती पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी पोलीस पथकासह तेथे जाऊन पाहणी केली. मंदिरातील सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यावर एका चोरट्याने मंदिराच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश करत गाभाऱ्यात ठेवलेली ध्वनिक्षेपक यंत्रणा, 7 किलो वजनाची पितळी घंटा आणि दानपेटीतील रक्कम असा ऐवज चोरून नेल्याचे दिसले. सदर सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतले असून अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 457, 380 प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.